शाळा आपली मोठी झालेली पाहिली, पण ती मोठी होता होता कसे कष्ट घेतलेत हे पण पाहिले. म्हणजे कष्ट घ्यावेच लागतात. कोणी आपल्याला सहज वरून आपल्याला येत नाही. आपण कष्ट केल्याशिवाय काही मिळत नाही. स्वतः कष्ट करायचे, पण योग्य पद्धतीने झाले पाहिजेत. असंच काही त्याचं नुसतं इकडली वीट तिकडे करून चालत नाही. कोणत्या विटा कुठे कशा लावायच्या हे आपल्याला समजलं पाहिजे, म्हणजे तरच आपलं काम नीट होऊ शकतं. पुन्हा त्या नीट विटासुद्धा नीट बसवण्यासाठी त्याला कशाची जरुरी आहे, मग ते कुठे मिळतं, ते कसं मिळतं, त्याची किमती कशा असतात, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला शोधाव्या लागतात आणि पाहाव्या लागतात. आपल्याला कुठल्याही प्रकारचं नुकसान न होता पण तरी यश मिळवण्यासाठी आपल्याला खूप गोष्टी लक्षपूर्वक पाहाव्या लागतात आणि लक्षपूर्वक कराव्या लागतात, तरच यश पदरात पडतं. तुम्ही हे लक्षात ठेवा आणि त्याप्रमाणे कामाला लागा.
नमस्कार मंडळी, Gavakadchyavata माझी शाळा माझी आठवण या सदरात आज आपण श्रीमती प्रतिभा प्रभाकर भालेराव, श्री गजानन विद्या प्रसारक मंडळ कल्याणच्या संस्थापिका व अध्यक्षा यांना त्यांच्या काही शाळेच्या आठवणी आहेत या त्यांच्याकडून जाणण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार प्रतिभाताई. माझ्या Gavakadchyavata माझी शाळा माझी आठवण या सदरात तुमच्याही शाळेच्या काही आठवणी असतील आम्हाला सांगा.
हो, जुन्या शाळेत म्हणजे माझ्या, मी नगर जिल्ह्यामध्ये अकोला तालुक्यात समशेरपूर नावाचं गाव होतं.
हो हो,
त्या समशेरपूर गावामध्ये आम्ही राहत होतो. आम्ही 7 भावंड, वडील आई, वडील शिक्षक होते आणि त्या काळात शिक्षक होते आणि पौरोहित्य पण करत होते. तर त्या काळामध्ये परिस्थिती बेकार होती.
बरोबर.
भाऊ जनरली असं कुठे कुठे ओम भवते भिक्षांदेही करून अन्न मिळवत होते आणि थोडंफार चाललं होतं काम आणि अनाथ विद्यार्थीगृहामध्ये शिकत होते. तर त्याच्यात मी सगळ्यात लहान. भाऊ लगेच पुढे मोठे झाले, पुढे स्वातंत्र्य संग्रामात त्यांनी कामं केली, त्यांचं जनसंघाचे काय असं त्याच्यात सगळी कामं करत झाले. त्यामुळे काय झालं, त्यांचं आणखीन परिस्थिती वाईट होत गेली.
तर तशा परिस्थिती काळामध्ये मुलींना शिकवणं हा फार महत्त्वाचा वाईट भाग होता.
बरोबर.
तरीसुद्धा तिथे शाळा होती चौथीपर्यंत. चौथीपर्यंत शाळा होती त्या गावामध्ये. त्या गावामध्ये मग आम्हाला वडिलांनी करून घातलं शाळेत. पण पुढे चौथीनंतर करायचं काय, चौथीनंतर काय करायचं, भावाला पुण्यामध्ये अनाथ अत्याचारगृहामध्ये तो गेला मोठा. तर त्यांनी कुठेतरी माहिती काढली की आपल्याला कुठेतरी मिळेल जागा म्हणून. ते करता करता काढली माहिती. अशा परिस्थितीमध्ये मला जरा शिकण्याची आवड होती, मी शिकत होते. आता चौथी म्हणजे त्या मानाने हां, आणि मुलींना शिकवायचंच नाही हे हा काळ होता जरा, आणि खेडेगावातला होता.
त्यामुळे खूप झाला. तो काळ होता, त्या काळात मुली कमी शिकायच्या.
हो, अशा खेडेगावात. पण त्याच्या गडबडीमध्ये राहण्याचा प्रश्नच होता, जेवणाचा प्रश्न होता. तर आम्ही पुण्यामध्ये मला पाठवलं वडिलांनी. शाळा होती मॉडर्न हायस्कूल, मॉडर्न हायस्कूल सगळी शाळा.
बर.
पण शाळेमध्ये फी होती 2 रुपये त्यावेळेस, पण 2 रुपये भरायला असं नव्हते. पण ती पण आम्ही माफ करून घेतली. शाळेमध्ये गेलो, पण माफ करून घेऊन घेऊन शाळासुद्धा 1 वर्ष झालं. पुन्हा भावाची पंचायत, सगळी पंचायत म्हणजे तुरुंगवास, अमुक ढमुक ते सगळं झालं. पण पुन्हा सुटका झाली. तरीसुद्धा आणखी 1 वर्ष गेलं. असं तरी काय परिस्थिती भयानक वाईट होती. पण नंतर सहावीत गेले. असं करतात तर पाचवी चौथीपर्यंत शाळा पाचवी झाली, 1 वर्ष झालं, सहावीत गेले. पण ते जमेना. पुन्हा शाळा काढून टाकली. पुन्हा आम्ही आमच्या गावाला आलो. पुन्हा काय करायचं आता, काय करायचं, पुन्हा भावाला काहीतरी लागली नोकरी. मग पुन्हा पुण्यात आले. पुन्हा त्या शाळेत घातलं. पुन्हा शाळेत त्यांना पुन्हा फी माफ केली. आमचे शिक्षक आम्हाला चांगले भेटले, त्यामुळे काळजी करू नको, मला म्हणे जायचंच नाही गावाला, तो आमच्या घरी राहा. त्यांनी खूप आग्रह करून त्यांनी त्यांच्या घरी ठेवण्याचा खूप प्रयत्न केला, पण आमच्या वडिलांनी ते काय नाकारलं, ते काही नाही, काही नाही, नाही शिकायचे काही गरज म्हणून परत घरी आलो. परत घरी आल्यानंतर ते बाईंचं पत्र आलं. आता हरकत नाही, आता सांगायला हरकत नाही, माझं कौतुक म्हणून मी सांगत नाही, पण जेव्हा कधी तेव्हा माझा नंबर कायम पहिला तिथे. तर त्यांना मी म्हटलं की मी हुशार आहे, ह्या मुलीला शाळेतनं काढायचं नाही, म्हणून ते 2 शिक्षक माझ्या मागे लागले, तुला आम्ही सांभाळू, तू जाऊ नको. पण काही इलाज चालला नाही. मग शेवटी सातवीत गेले. कसं तरी जाय करून करून कसं तरी ST stand, म्हणजे भयानक परिस्थिती होती.
हो.
शेवटी सातवीचा वर्ग काढला. काढला म्हणजे वार्षिकपर्यंत कधी 6 माहीत दिली, कधी 3 माहीत दिली. पण घरी आले की एक वैशिष्ट्य म्हणजे त्यांचं, शिक्षकांनी पत्रामध्ये प्रश्न द्यायचे, त्याचे उत्तरं लिहून मी पाठवायचे.
ओके.
असा अभ्यास सातवीच्या सबंध वर्षभर केला. वर्षभर सातवीचा अभ्यास केला आणि वार्षिक परीक्षेला परत आले.
वार्षिक परीक्षेला ते पत्रातनं गणित सुद्धा करून दाखवायचे, अशा पद्धतीने गणित सोडवून. दोन शिक्षक होता, त्यांचं नाव सुद्धा आता त्या बाई पण नाही, आता मीच 88 वर्षाचा.
बरं.
तर पत्रात ते गणित कर सोडवून द्यायचे, अशी नाही असं कर, माझं काय चुकलं तर सांगायच्या. म्हणजे पोस्टकार्डवर सातवीचा अभ्यास झाला. सातवीचा अभ्यास झाल्यानंतर पुन्हा आता वार्षिक परीक्षा झाली, रिझल्टची वेळ आली. रिझल्टची वेळ झाली की मग आल्यानंतर मला कळलं की मी गणितात नापास झाले. मला गणितात 26 मार्क मिळाले. 26 मार्क गणितात मिळाले म्हटलं असं कसं शक्य आहे, माझ्या गणितात सगळी बरोबर, मला 26 मार्क मिळणं शक्य नाही. ते परत गेले ऑफिसमध्ये जाऊनच बसले. ते अगं असं कुठे पेपर आहेत सगळं झालेले, तर असं कोणी चुकीचं होईल का? मला खूप त्यांनी 4 दिवस धडकलं. 4 दिवस झाल्यानंतर मी 5व्या दिवशी पण ऑफिसच्या दाराशी जाऊन उभे झाले. ऑफिसच्या दाराशी जाऊन बसल्यानंतर त्यांनी काय केलं, शेवटी माझ्यावरती गठ्ठा आपटला. आपटल्यानंतर ते मी काढला. तर मॉडर्न हायस्कूल म्हणजे काही साधी शाळा नाही तेव्हा सुद्धा.
हो.
आता त्या शाळेत आल्यानंतर काढायला गेले, त्यात माझ्या मार्क लिहिलं, मार्क होते 86 आणि दिले होते 26, इतका फरक होता. म्हटलं बघा मला, आणि वडिलांनी सांगितलं तू नापास झाली आहे गणितात, तुला शाळा शिकायची नाही, म्हणून वडील मला येऊ देत नव्हते. आणि मग बसल्यानंतर ते काढलं, ते काढलं
म्हणजे ते वर्ष 45-46च्या काळातलं असावं.
तर हो 86 मध्ये पास केलं. पण पास म्हणजे अशी झालंय की एकदम नंबर पहिला आला सातवीमध्ये. मग बक्षिसं खूप मिळाली, म्हणजे 7 बक्षिसं मिळाली पहिल्या नंबरला मॉडर्न हायस्कूलमध्ये. पण परत घरी म्हणजे बंद, शाळा बंद. परत घरी आल्यानंतर मग आमच्या घरामध्ये पण काही अडचणी, अडचणी म्हणजे कोणाचं बाळणपण, कोणाचं आजारपण, असं जिथे कमी तिथे मी, अशा पद्धतीने चाललं.
हो.
पण काय मला काही माहीत नाही. पण माझे मामा होते नाशिकला आणि माझी आजी, मामांची आई म्हणजे आईची आई, ती आजारी पडली. आता पंचायत मी रिकामे, मग तिला सांभाळण्यासाठी मला नाशिकला नेलं. नाशिकला नेल्यानंतर मग मामांना गंमत असेल तर मी तिथे गेले ना, आजी वारली. आजी वारल्यानंतर मला आता मी कुठे जायचं, मग मामा म्हणे राहायचं तुला शाळेत जायचं. एकदम वयाप्रमाणे एकदम दहावी, म्हणजे मधले 8वी 9वी वर्ग गेले आणि दहावी घेतला. मग 11वी आली. ते 11वी पण कसा तरी पास केला, घरही सांभाळलं, हे पण केलं, सगळं झालं. आणि ते सांभाळलं, पुन्हा बंद, पुन्हा घरी आली आणि ते समशेरपूरला. तिथून गेल्यानंतर पुन्हा मला पुण्याला भावाचे भाऊ आला पुण्याला. म्हणजे मधली शाळा ही अशी झाली. ही शाळा लाईट नाही, बीट नाही काही, त्या चिमण्या अशा असायच्या, हा, त्या चिमणीवर अभ्यास करायचा.
हो हो हो. वातीची वात असायची त्याला.
हा वा. त्याच्यामध्ये आणखीन गंमत सांगायला हरकत नाही, आता सांगायचं नाही म्हणून, पण वाचता वाचता ते चिमणीने पेट घेतला,
हो हो, सांगा. हा, असं वाचता वाचता ते टक्कन.
मागे असं ठेवून.
पुन्हा वर्ग गेला, पुन्हा म्हणजे शिक्षणाचा पुन्हा वाट लागली, सगळे डोकं सगळं जळालं हा सगळ्या प्रकारात. मग पुन्हा आता काय करायचं प्रश्न पडला. त्याचा माझा धाकटा भाऊ होता, तो पण भावाला शिकवायचा, बहिणीला शिकवायचा प्रश्नच नाही. खूप भांडण चाललं. हा म्हणत नाही त्याचाच खर्च करायचा आहे, माझा खर्च करणं शक्यच नाही. मग शेवटी ठरलं की मला शिकवायचंच नाही, मग भावाला शिकवायचं. तर भाऊ झाला डॉक्टर झाला नंतर तो शिकवायचं नाही, हो नाही, मी हट्टीपणा करून बाहेरच उभी राहिले. आता हेच गोष्ट सांगायची कोणाला नाही, मी पण सांगते, रस्त्यावर बाहेर उभी राहिले, मला पण शिकायचं अशा पद्धत. पण भावालाही शिकायचं होतं.
बरं.
आली का पंचायत आता. शेवटी दोन भाऊ एकत्र आले, हे बघ मी हिचा खर्च मी करतो, तू हिच्या जेवणाचा खर्च तू कर. आणि असं करून शेवटी दोन्ही भावांनी मला एक वर्ष STCला पाठवलं. कारण दहावीचा प्रश्न अकरावीचा होता, अकरावी होते, अकरावीचे प्रश्न मला तसे मार्क चांगले मिळाले होते.
हो.
आणि पुस्तकांचा प्रश्न होता, एक पुस्तक मला परीक्षेला इंग्लिशचं पुस्तक एका बाबांनी पुण्याहून नाशिकला पाठवलं. पुस्तकं पण नाही, वह्या पण नाही, कसं तरी याच्यावर लिहा, ते द्या, समजलंय का, बस बस झालं, असा प्रश्न झाला. पण गंमत अशी की मी चांगल्यापैकी पास झाले, मार्क त्यावेळेला 70% 60% मार्क चांगले वाटत होते त्यावेळेला, पण मला चांगले मार्क मिळाले, 65% मार्क मिळाले काहीच नसताना. पण एक पुस्तक माझं परीक्षेच्या पेपरच्या आधी एक पुस्तक आलं होतं इंग्लिशचं, तेवढंच फक्त उपयोग होता. सबंध वर्षभरात पुस्तक नव्हतं. मग तुझ्या वहीत काय लिहिले, तुझं पुस्तक नाही गं, असं करून सगळ्यांची पुस्तकं घेत घेत मी अभ्यास केला. पुस्तक हा हो तेच होते.
म्हणजे तो काळ असा होता की एकमेकाची पुस्तकं एकमेकाला द्यायचो आपण.
आता तुमचं झाल्यापासून मला दे, मग मी तुला देऊन टाकते लगेच.
हो हो, बरोबर
वह्या पण घ्यायचो होतो आम्ही एकमेकांना.
बरोबर.
चालेल चालेल. त्यामुळे ते असं करता करता शेवटी SSC झाले आणि पुण्याला परत त्या आले आणि ते STCला जायचं आणि ताबडतोब मला ॲडमिशन मिळाली. पण मी ज्या शाळेतनं 11वी झाली माझी, त्या शाळेतनं कळलं की तिथे त्या शिक्षकाची नोकरी लागते. तेवढ्यात मग नाशिकहून मला मावशी घ्यायला आली, तुला नोकरी मिळाली. म्हटलं मला नोकरी, मी काही अर्ज नव्हता केला. नाही, तू ज्या शाळेत शिकले त्या शाळेत तुला बोलवलंय. आणि मला त्या शाळेत घेऊन गेले.
अच्छा. बरं.
मला ताबडतोब नोकरी मिळाली. पण नोकरी म्हणजे होता होता एक वर्ष पूर्ण झालं, दुसऱ्या वर्षी मला 7वी आणि 8वीचे वर्ग मिळाले होते मला. हां, त्या STCला हायस्कूल होते.
बरोबर.
STC म्हणजे हायस्कूलचं नाही ट्रेनिंग, प्राथमिकचं नव्हतं. तर मला ते मिळालं. नंतर मग मी 7वी 8वी केले. पण ते 8वीत गेल्यानंतर ताबडतोब माझं लग्न ठरलं.
लग्न ठरल्यानंतर मग कल्याणला आले.
बर.
मग तेव्हा माझं नाव प्रतिभा प्रभाकर भालेराव झालं. माझी शाळेची आणि माझी आठवण या सदरात Gavakadchyavata या चॅनलमधील माझी शाळा माझी आठवण या सदरात श्रीयुत भरत मोळावडे यांच्याशी संवाद साधता आला आणि तुम्हा सगळ्यांपर्यंत मला पोचता आले, त्याबद्दल धन्यवाद.